Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पत्रकार संदीप महाजन यांना मारहाण करणाऱ्यावर कठोर कारवाई करा. सोलापुरात डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना आक्रमक. जळगाव येथील पाचोरा तालुक्यात पत्रकार संदीप महाजन यांना भर रस्त्यावर जबर मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या घटनेतील मारहाण करणाऱ्या इसमावर कठोर कारवाई करण्याची मागणीसाठी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सोलापूर शाखेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जळगाव जिल्ह्यात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पत्रकार संदीप महाजन यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या व्यवस्थेवर टीका केली होती. मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर टीका केल्यामुळे पत्रकार संदीप महाजन यांना ही मारहाण करण्यात आली आहे. या सर्व घटनेमुळे राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली आहे का नाही हा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित करण्यात आला आहे. तसेच संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शहराध्यक्ष प्रशांत कटारे आणि जिल्हाध्यक्ष सतीश सावंत यांनी केली. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे सचिव रामकृष्ण लामतुरे, कार्याध्यक्ष परशुराम कोकणे, खजिनदार विकास कस्तुरे, सहसचिव शहानवाज शेख, इम्रान सगरी, विक्रम इंगळे, मनोज भालेराव आदी उपस्थित होते.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांचा उल्लेख सर्वत्रच होतोय आणि सर्व सामान्य घटकाला न्याय देण्याचे काम पत्रकार करतो आणि यात जर घटकावर भर दिवसा जर मारहाण होत असेल, त्याला चार लोकांनी मिळून तुडवत असतील तर हा ही घटना खरंच संतापजनक आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे पत्रकार संदीप महाजन यांना भर रस्त्यावर मार मारहाण करण्यात आली आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जनतेचे मुख्यमंत्री म्हणून संबोधले जातात आणि त्यांच्या विरोधात बातमी लावल्यामुळे जर असं घडत असेल तर हे संतापजनक आहे आणि निषेधार्थ आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही निषेध करतोय आणि संदीप महाजन यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात पत्रकार संदीप महाजन यांना भर रस्त्यावर मारहाण करण्यात आली. या घटनेचा आपण डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला आहे. या आरोपींना तात्काळ अटक करावी एवढीच मागणी संघटनेच्या वतीने करण्यात येते.